आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. मंत्रिपद मिळवण्यासाठी आमदार नितेश राणे हिंदुत्वाचं सोंग दाखवतात, त्यांची ही नौटंकी सुरू आहे, अशी टीका ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संदेश पारकर यांनी केली आहे. काय म्हणाले संदेश पारकर, पाहूयात.
कडवा अधिक म्हणजे बाडगा अधिक कडवा असतो, त्यामुळे आपल्याला कुठंतरी मंत्रिपद मिळावं, कुठंतरी आपण अमित शहा आणि मोदी म्हणजे म्हणजे हिंदुत्वाची सगळीच जबाबदारी भारतीय जनता पार्टीतली मीच घेतली आहे, अशा पद्धतीची ती भूमिका आहे, ही नौटंकी आहे. म्हणजे नितेश राणे हे सातत्यानं नौटंकी करण्यामध्ये अग्रेसर आहे आणि बाडगा हा अधिक कडवा असतो अशा प्रकारचं भासवण्याचा प्रयत्न हा त्यांचा भाजपमध्ये चालू आहे. कदाचित भविष्यामध्ये मंत्रिपद मिळेल अशा पद्धतीनं त्यांचे प्रयत्न म्हणजे अधिक, पण त्याचा परिणाम त्यांना त्यांचंच त्या ठिकाणी नुकसान व्हायला लागलेलं आहे. कारण वरवड्यामध्येच मुस्लिम समाजानं त्या ठिकाणी नितेश राणेंपासून फारकत घेतली आणि आता जवळजवळ हे जे काही म्हणजे वरवड्यापासून सुरुवात झाली आहे, संपूर्ण मतदारसंघामध्ये हे चित्र भविष्यामध्ये राहील. मुस्लिम समाजाला विश्वासार्हता नितेश राणेंच्याबद्दल राहिली नाही, कारण ते इकडे आले म्हणजे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले, त्या ठिकाणी मुस्लिमांच्या बांधवांच्या घरी जाऊन त्या ठिकाणी वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि वरती गेले, घाट चढले कोल्हापूरचा, की त्या ठिकाणी मुस्लिम समाजाला शिव्या द्यायला सुरू करतात, त्यांचे दर्गे पाडायचे, त्यांच्यामध्ये चुकीच्या पद्धतीनं भाष्य करायचं, म्हणजे लव जिहादसारखे मुद्दे घ्यायचे आणि म्हणजे मुस्लिम समाजाला सुद्धा आता कळून चुकलेलं आहे आणि म्हणून त्या ठिकाणी परिवर्तन व्हायला लागले, बदल व्हायला लागले की वरवडेसारख्या त्यांच्या गावामध्ये मुस्लिम समाजसुद्धा त्यांच्यापासून फारकत घेऊ लागलेला आहे आणि त्यांची जी दुटप्पी भूमिका आहे, नौटंकी आहे, ही म्हणजे सगळ्या समाजाला कळून चुकलेली आहे, पण मुस्लिम समाजाला विशेषतः नेमके नितेश राणे म्हणजे काय हे या निमित्तानं त्यांना समजून आलेलं आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना त्यावेळी त्या ठिकाणी कळेल काय नेमकं आहे ते.
लव जिहाद सारखे मुद्दे आहेत.
आधी मी मगाशीच म्हणालो की अजून उमेदवारी निश्चित नाही, म्हणजे विनायक राऊतांच्या समोर, खासदार विनायक राऊतांच्या समोर कोण उभं राहिलंच त्या ठिकाणी उमेदवार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे मगाशी मी म्हणालो की या निवडणुकीमध्ये हॅट्रिक, विजयाची जी हॅट्रिक आहे ते खासदार विनायक राऊत त्या ठिकाणी साधतील.
त्यामुळे कोण उमेदवार असण्यानं काही फरक हा त्या ठिकाणी होणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.